भेटाल तिथे एक स्माईल देऊन बोलायला विसरू नका. चूक झाल्यावर माफ करा, पण मैत्रीची जाणीव कमी करू नका. ढीगभर आश्वासनांची खैरात करण्यापेक्षा ओंजळभर मदत मोलाची ठरते. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाहीत. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसंच. तुम्ही आनंदात असाल तर आयुष्य सुंदर असते, पण तुमच्यामुळे इतरांना आनंद झाला तर आयुष्य सार्थकी ठरते. आपला स्वभाव नेहमी प्रामाणिक असावा, कारण आपली ओळख नावाने होत असली तरी आठवण ही आपल्या गोड स्वभावानेच होत असते. एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. आयुष्य समुद्रासारखं आहे, हृदय किनारा आहे. मित्र म्हणजे लाटा आहेत. समुद्रात किती लाटा आहेत त्याला महत्त्व नाही, लाटा किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे महत्त्वाचे आहे. कुणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून निदान ते आपल्या वाट्याला तरी नाहीत हे पाहून समाधानी राहणं म्हणजेच सुखी जीवन. नाती बनवणे एवढे सोपं आहे जसे मातीने मातीवर माती लिहिणे, परंतु नाते टिकवणे तेवढेच अवघड आहे जसे पाण्याने पाण्यावर पाणी लिहिणे. माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्याच्या चुकांसाठी सरळ न्यायाधीशच बनतो. दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःविषयी काहीच बोलू नका, उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. आयुष्यातील आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. शब्द अंतरीचे असतात, दोष मात्र जिभेला लागतो. मन स्वतःचे असते, झुरावे मात्र इतरांसाठी लागते. ठेच पायाला लागते, वेदना मात्र मनाला होतात. हीच ती खरी नाती असतात की जी एकमेकांच्या वेदना जाणतात. जीवनाच्या प्रवासात अनेक लोक भेटतात. काही लोक फायदा घेतात, काही लोक आधार देतात. फरक एवढाच आहे की फायदा घेणारे डोक्यात आणि आधार देणारे हृदयात असतात.
आपल्याकडे समोरच्या व्यक्तीला देण्यासाठी काहीच नाही असं वाटत असेल तर चेहऱ्यावर एक छान स्मित हास्य असू द्या. खरंच हा उपहार इतर कोणत्याही वस्तूपेक्षा खूपच मौल्यवान आहे. नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याचा मानसिकता हवी आणि नाते टिकवायचे असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी. ताकद आणि पैसा ही जीवनाची फळं आहेत, परंतु कुटुंब आणि मित्र प्रेम ही जीवनाची मुळं आहेत. कडू औषध आपण लगेच गिळून टाकतो, पण गोड चॉकलेट हळूहळू खातो. असंच आयुष्यातले वाईट क्षण लगेच विसरा आणि चांगल्या क्षणांचा आनंद मनापासून घ्या. हसून काहीतरी बोलत जा, हसून काहीतरी टाळत जा. खूप साऱ्या अडचणी आहेत आपल्या सर्वांनाही, पण काही निर्णय काळावर सोडून देत जा. कोणास ठाऊक उद्या कुणी हसणारा भेटेल न भेटेल, म्हणून आजच त्याची कमतरता पुरी करत जा. आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा.